चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचा दुसरा दिवस देखील उत्साहात संपन्न झाला. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने चैत्र नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदा देखील साजरा करण्यात येतोय. आकर्षक असा गणपतीपुळे मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला असून देवीची विधिवत पूजा करीत धार्मिक कार्यक्रम राबवले जात. देवीच्या मंगल आरतीने भक्तिभावाने प्रारंभ झालेल्या सोहळ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद येथे लाभत आहे. काल या ठिकाणी हभप श्री निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं सुश्राव्य आणि प्रभावी कीर्तन पार पडलं. यांच्या कीर्तनाने उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले होते. धर्म, श्रद्धा आणि संस्कृती यांचा हा अनमोल संगम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला. हरिनामाचा गजर आणि भक्तिमय सोहळा येथे संपन्न झाला. हभप श्री निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या प्रभावी कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या वाणीतून भक्तिरसाची गंगा वाहिली. यावेळी वारकरी संप्रदायातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये हभप सौ रश्मी रबी शिंदे, हभप सौ अंजना दादासो माने, हभप श्रीमती नंदाताई आढाव, हभप श्री रघुनाथ नाना तुपे, हभप प्रमोद खिलारे कासार, हभप चेतन चाचे, हभप हरिश्चंद्र जाधव, हभप नामदेव भोईर यांचा येथे सत्कार सोहळा संपन्न झाला. या पवित्र सोहळ्याने परिसर भक्तिमय असा झाला होता. तसेच एक आगळी वेगळी ऊर्जा आणि हरिनामस्मरणाने या ठिकाणी उपस्थित नागरिक न्हाऊन निघालेले पाहायला मिळाले.
आहेत श्रीरंग विद्यालयाचे मिळत आहेत आणि त्यांचं प्रदर्शन त्यांनी भरवलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदिराची सजावट ज्यांनी केलेली आहे ते श्रीयुत प्रमोद श्रीयुत प्रमोद सावंत यांनीही मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करते. सन्मान आपण स्वीकारावा ही विनंती. टाळी टाळ मृदुंग वीणेच्या स्वरामधला अनुभव केलेली आहे. हरिपाठा हरिपाठामध्ये सहभागी होतात आणि नामदेव आप्पा शामगावकर यांच्याकडून त्यांनी अनुग्रह घेतलेला आहे. त्र्यंबकेश्वरची वारी, कार्तिकी वारी करतात त्या तिचं वातावरण होतं आणि त्यामुळे त्यांना बालपणातच नामस्मरणाची गोडी लागली. विठोबाच्या ओव्या कानावर पडल्या, वाचन वाढत गेलं आणि मग एकोणीसशे बासष्ट साली त्या पहिल्यांदा वारीला गेल्या आणि आपल्या वारकरी धर्माचा प्रसार करायचा हाच त्यांना ध्यास लागलेला असतो. असे हरिभक्तपरायण श्री प्रमोद दत्ताराम खिलारे, आपलं मनापासून अभिनंदन. नियमितपणे वारी असते, दर्शनाला जात असतात ते आणि कीर्तन सेवा हाच ते पुरस्कार मानतात. श्री सुनील पाटील यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांचा होत आहे. हरिभक्तपरायण श्री मोरेश्वर भोईर, नामदेव मोरेश्वर भोईर. पंचवीस वर्ष ते पायी वारी करत आहेत आणि जवळजवळ.
सन्माननीय प्रवक्ते श्री अनिश गाढवे यांना विनंती, कृपया आपण मंचावर यावं. सागरी समाज असो, गुजराती समाज असो, विविध समाज त्यांच्यामधले ही सन्माननीय शिवसेना नेते माजी खासदार राजनजी विचारे हे करत असतात. मग तो समाज कोणता?